आज बिग बॉस मराठीच्या घरातनं अरबाज पटेलचं शॉकिंग असं इव्हिक्शन झालं. अरबाज पटेल हा बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेल्याचा एक मोठा धक्का स्पर्धकांना आणि प्रेक्षकांना मिळाला. त्यानंतर आता एक मोठा धक्का बिग बॉस घरातील स्पर्धकांना देणार आहेत आणि हा मोठा धक्का बिग बॉसच्या सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा असणार आहे. तर कलर्स मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये बिग बॉसने सगळ्या सदस्यांना गार्डन एरियामध्ये एकत्र बोलवलं, उभं राहायला सांगितलंय आणि बिग बॉस इथे सांगताना दिसत आहेत की हा जो सीझन होता हा ब्लॉकबस्टर सीझन झाला. पण इथेच येतो बिग बॉसचा ट्विस्ट. ट्विस्ट असा आहे की हा सीझन लवकरच संपणार असून या सीझनचा ग्रँड फिनाले सुद्धा लवकरच तुमच्या भेटीला येतोय. सगळे चॉक की आत्ता सीझन कुठे चालू झाला होता, लगेच हा सीझन बंद होतोय. मित्रांनो, ज्या काही सोशल मीडियावर बातम्या येत होत्या त्या आता अक्षरशः खऱ्या ठरताना दिसत आहेत आणि येत्या 6 ऑक्टोबरला Big Boss Marathi season 5चा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. सगळ्यात मोठी आणि शॉकिंग बातमी, पण माझ्यासारख्या बिग बॉसच्या प्रेमीला ही खरंच वाईट बातमी वाटते. बघा, आपण आहे ना गेले 1.5 वर्ष या शोची आवर्जून वाट पाहत होतो आणि शो चालू झाल्यानंतर एवढा सारा TRP मिळत होता, म्हणजे स्वप्नात सुद्धा कोणाला वाटलं नसेल की अशा पद्धतीने हे मेकर्स निर्णय घेतील. म्हणजे एवढा TRP असून सुद्धा मेकर्सने हा शो लवकर गुंडाळावा याच्यासारखी दुर्दैवाची गोष्ट नाही. तर का म्हणे हा शो आम्ही लवकर गुंडाळतोय, तर हिंदीचं सीझन येतंय. पण तुम्हाला माहीत होतं ना हिंदीचं सीझन येतंय, तर मराठी सीझन लवकर चालू करा ना, किंवा मग हिंदीचा होऊ दे मग मराठी चालू करा. अरे पण काय एवढं मला काही कळत नाही. आणि त्यात बघा 2 सिरियल आणि एक रियालिटी शो हे लोक घेऊन येत आहेत. अरे काय गरज आहे, एवढा चांगला सीझन चालला आहे, चालू द्या ना, 100 दिवस पूर्ण होऊ द्या. एवढं तुम्ही मराठीला का कमी लेखता हेच कळत नाही. आणि हा जो TRP मिळतोय ना, 4.7 पर्यंत हा TRP गेलाय, हा आपल्यामुळे सुद्धा आहे. आम्ही प्रेक्षक म्हणून हा शो बघतो आणि बरेचसे नवे प्रेक्षक जोडले गेलेत या शोला. या प्रेक्षकांचा तरी विचार करा आणि तुम्ही लगेच या शोचा गाशा गुंडाळताय. <laughs> याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. खरंच मला तरी खूप वाईट वाटलं की अशा पद्धतीचा बिग बॉसने, बिग बॉसच्या मेकर्सने, कलर्स मराठीने, एंडेमॉल शाईन, जिओ सिनेमा या सगळ्यांनी निर्णय घेतला. विशेष करून ते केदार शिंदे, केदार शिंदेनं तर हा शो नकोच होता, पण बाबा एकदा असा आणला आणि तो पण लवकरच संपवला जातोय. याविषयी खरंच तुमचं काय मत आहे ना? हा शो पुढे चालावा की 70 दिवसातच संपवावा, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. पण खरंच वाईट वाटतं यार की या शोचे आपण गेले कित्येक महिने, कित्येक वर्ष आवर्जून वाट पाहत होतो. म्हणजे प्रेक्षकांच्या मताला इथे अजिबात किंमत नाही हे तिथे स्पष्ट दिसून येतं. आणि हिंदी पुढे झुकला मराठी असे एक एक असं येऊन जातंय. काय गरज काय पण? आणि त्या हिंदीवाल्यांना पण आता आणायची गरज काय? थांबवा ना एक महिना पुढे, तुमचा शो चालतोच ना. आणि मला वाटत नाही 4.7 एवढा TRP त्या हिंदीवाल्यांना सुद्धा मिळेल. एवढे आता हा 18वा सीझन आहे बहुतेक, एवढा TRP आजपर्यंत कधीच मिळाला नाही. 2.2.3, 2.1, 2.2 एवढाच TRP हिंदीला मिळाला आहे. ठीक आहे, असो, एक सामान्य प्रेक्षकाच्या ह्या भावना आहेत. तर तुम्हाला काय वाटतं या शोविषयी? हा शो अजून 70 दिवसाच्या वर जावा का की 70 दिवसापर्यंतच थांबवावा? याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर मित्रांनो, येत्या 6 ऑक्टोबरला या सीझनचा ग्रँड फिनाले जवळजवळ कन्फर्म झालेला आहे. आता बिग बॉसच्या घरामध्ये उरलेत 8 सदस्य. याच्यापैकी पुढच्या आठवड्यामध्ये डबल इव्हेक्शन कदाचित होऊ शकतं आणि त्यानंतर मिडनाईट इव्हेक्शन एखाद्या गुरुवारी किंवा शुक्रवारी किंवा बुधवारी होऊ शकतं. आणि त्यानंतर 5 सदस्य हे टॉप 5मध्ये असतील. आणि हे टॉप 5 सदस्य सुद्धा डिक्लेअर झालेत. विनर डिक्लेअर झालाय, टॉप 5 सदस्य डिक्लेअर झालेत. आता खरं तर आपण फिनालेलाच भेटू असंही सांगितलं तरी वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, हा सीझन लवकर संपतोय, अगदी 70 दिवसाचाच हा सीझन असणार आहे. याविषयी तुमचं काय म्हणणं आहे? हा सीझन 100 दिवसापर्यंत जावा की आताच संपवा की 70 दिवसापर्यंत संपवावा, याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.